मैं समाजवादी युवा जिला अध्यक्ष आज़ाद प्रधान. आज हमारी ओर से एक नांदुरा तहसील को एक निवेदन दिया गया है. अट्ठाईस पाँच दो हज़ार चौबीस को बेलाड़ शिवार के अंदर सत्रह सौ पंचहत्तर बरास अवैध साठा मान्य उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशने नांदुरा तहसीलदार यांनी जप्त केलेला साठा लिलाव न होता परस्पर रेती माफिया यांच्याकडून उचलण्यात येत आहे. त्यानिमित्त याची सकल चौकशी करून सदर रेती माफियावर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. त्यानिमित्त आज निवेदन मान्य तहसीलदार साहेब नांदुरा यांना देण्यात आलेलं आहे. निवेदन देताना जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम शेख अय्यूब व उबेद खान, चांद खान व तौसीफ खान, हबीब खान हे हजर होते.
हा, हॅलो. ते बाकी प्रशांतच आहे ना ते?
हो.
सुभाष आहे ना?
देवीदास.
बाकी आहे ना तो?
देवीदास इंगळे.
नाही, दुसरा.
दुसरा पवन दांडगे.
बेलाड दीपक साबळे याचा स्टॉक.